सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वजण कशा आहेत? इथं करणार आहे कोबीची भाजी आणि इथं कस्टर्डसाठी दूध ठेवलेलं आहे गरम करत. कोबीच्या भाजीला मोहरी, जिरं आणि मस मिरच्या आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे. मिरची चांगली परतून घेतली की कोबी घालायचा आणि कोबी वाफेवर शिजवायचा. चवीनुसार मीठ घालूया. कोबीची भाजी शिजेपर्यंत इकडं मी कस्टर्ड करून घेत आहे. अर्धा लिटरला कमीच घेतलेलं आहे दूध. दुधात साखर घालून घ्यायची. आपल्याला जेवढं गोड पाहिजे तेवढी साखर घालायची. दूध उकळलं की कस्टर्ड घालायचं आणि चांगली उकळी आणून द्यायची. उकळी चांगली आल्यानंतर बंद करायचं, नाही तर ते कच्चं असं लागतं. उकळी आलेले आहे, मी गॅस बंद केला आहे. थंड झाल्यानंतर आपल्याकडे जी काही फळं आहेत ते घालायची. माझ्याकडे एवढीच फळं आहेत ती. हे थंड झालेलं आहे, ह्यात आपण कस्टर्डमध्ये घालून घेऊया. घरी पाहुणे आले तर स्वीट डिश नक्कीच करा. तर कोबीची भाजी पण झालेली आहे. कोथिंबीर घालूया.